नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये ज्या गोशाळा आहेत तशाच यातल्या ज्या काय भामट्या लोकांच्या ज्या गोशाळा आहेत त्या या गोशाळेच्या नावाखाली हप्ते वसुली केली जाते. गोशाळेच्या नावाखाली बघा, जे ज्या जनावरांना कटिंगला घेऊन जातात, म्हणजे खाटीक समाज म्हणा किंवा खसाब जे म्हणतो आपण, हे जे जनावर कापण्यासाठी घेऊन जातात यांचे टेम्पो अडवायचे आणि त्या अडवल्यानंतर पोलीस स्टेशनला न्यायचे आणि पोलिसांशी साटलोट करून या ज्यांचं जनावर नेले ती धरून त्यांच्याकडून पैसे वसूल करायचे, आवाच्या सव्वा पैसे मागायचे आणि पुन्हा महिन्याला हप्ता ठरवून घ्यायचा. म्हणजे गोशाळेच्या नावाखाली असा काही जण गोरखधंदा करतायत. तर अशाच एका गोरखधंदा करणाऱ्याच्या करणाऱ्यावरती एफ आय आर दाखल झाली. आता ही शाळा बघा कुठली आहे गोशाळा, सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या मोडलिंब या ठिकाणची. मोडलिंब या ठिकाणी यशवंत सुर्वे म्हणून या व्यक्तीची ही शाळा आहे आणि त्याच्यावरती आता गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे एकाचा टेम्पो पकडला, करमाळा पोलीस स्टेशनला लावला आणि त्याच्याकडून पैशाची मागणी केली दोन लाख ऐंशी हजार. त्याच्याकडून पैसे खात्यावरती देखील घेतले. त्याच्या देखील ते पुरावे जे आहेत ते आपल्याकडे आहेत, त्याच्या पावत्या खात्यावरती पैसे भरलेले आणि गुन्हा दाखल झालेला ते देखील आपण बघा. हे म्हणजे अशा पद्धतीनं काम केलं जातं. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये भारतीय जनता पक्ष आलं की ह्या गोशाळा जनावरांचं म्हणजे गाय माता, माते गाईला माता म्हणणाऱ्यांचं फार मोठा असा उद्रेक होतो. तसाच उद्रेक हा महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुका आणि माढा तालुक्यातलं मोडलिंब हे एक गाव आहे. या गावामध्ये श्रीकृष्ण गोशाळा अशी या नावाने एका व्यक्तीनं म्हणजे यशवंत सुर्वे या व्यक्तीनं ही गोशाळा सुरू केलेली आहे. आता ही गोशाळा सुरू केल्यानंतर ह्याच्या सोबत एक दहा पंधरा वीस पंचवीस जण असे टोळकं असतं आणि ज्या दिवशी ज्या भागातला बाजार असेल, मोडलिंबचा असेल, करमाळ्याचा असेल, अकलूजचा असेल किंवा सांगोला, असे जे हे जवळपासचे बाजार आहेत ह्या बाजाराकडे जाणाऱ्या रस्त्याला हे लोक थांबतात आणि जनावरांना भरून चाललेला ट्रक तो अडवायचा, तिथल्या पोलीस स्टेशनला नेऊन लावायचा आणि त्यानंतर या लोकां या ज्याचा टेम्पो आहे त्याच्याकडे पैशाची मागणी करायची आणि पैसे घेऊन पुन्हा महिन्याला हप्ता ठरवून घ्यायचा, महिन्याला एवढे एवढे आम्हाला दे. अशा पद्धतीचं हे महाराष्ट्रामध्ये रॅकेट सध्या तरी सुरू आहे. आता काही गोशाळा असतील खऱ्या, परंतु काही ज्या गोशाळा आहेत अशा त्या गोशाळांमध्ये हे सगळे सर्रास सर्रास प्रकरण सुरू आहेत. बघा, यशवंत सुर्वे यांनी तसंच यांच्या काही सहकाऱ्यांनी करमाळा पोलीस स्टेशनला एक टेम्पो पकडून लावला, त्याच्यामध्ये कापाई चालवलेली जनावर होती. ही जनावर होती जलील नजीर काझी म्हणून एका व्यक्तीची. तर ही गाडी करमाळा पोलीस स्टेशनला लावल्यानंतर या याच म्हणजे यशवंत सुर्वे गोरक्षक म्हणजे श्रीकृष्ण गोशाळा आहे त्याचा चालक आहे हा यशवंत सुर्वे, याला सदर व्यक्तींनी फोन केला आणि यांनी सांगितलं की आम्हाला कमीत कमी पाच लाख रुपये द्यावे लागतील. नाही होई करत ही तडजोड दोन लाख ऐंशी हजारावरती मिटली आणि सदर व्यक्तीने दोन लाख ऐंशी हजार रुपये घेतले, पैसे घेतले आणि ती गाडी नाही सोडल्यामुळं पुन्हा हा वाद झाला. बघा, वाद झाला, पैसे पाठवलेले ह्यांच्याकडे ट्रान्झॅक्शन होतं, तसंच पैसे पाठवलेल्या शिल्पा देखील या काजीकडे होत्या आणि काजी आणि काजीचा जो एक काजीचा जो मित्र आहे सा, सामाजिक कार्यकर्ता संग्राम सीताराम फाटे म्हणून सामाजिक कार्यकर्ता आहे. मग या दोघांनी सलग आपलं टेंभुर्णी पोलीस स्टेशन गाठलं. टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारे हे लोक कुर्डवाडी आणि टेंभुर्णी. टेंभुर्णी पोलीस स्टेशनला सदर श्रीकृष्ण गोशाळा चालक यशवंत सुर्वे याच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्याची एफ I R copy देखील आपल्याला आलेली आहे, ते देखील आपण पाहिलेली सुरुवातीच्या काळामध्ये. तर या या व्यक्तीच्या विरोधात बघा तीनशे बावन्न म्हणजे भारतीय दंड संहिता गुन्हा तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक एक ऑब्लिक दोन अशा स्वरूपाची तक्रार चारशे अठरा दोन हजार पंचवीस अशा स्वरूपाची तक्रार या यशवंत सुर्वे याच्यावरती दाखल झालेली आहे. आता ही तक्रार दाखल झाली म्हणजे संग्राम सीताराम फाटे या व्यक्तीनं तक्रार हा आणि जो जाकीर नजीर शेख म्हणजे अशा दोघांनी मिळून ही तक्रार केली आणि त्याच्यामध्ये उल्लेख देखील असा करण्यात आलेला आहे की आमचा एक टेम्पो करमाळा पोलीस स्टेशनला अशा अशा व्यक्तींनी धरून दिलेला आहे, म्हणजे यशवंत सुर्वे आणि त्यांच्या गँगने, आणि तो टेम्पो सोडवण्यासाठी म्हणजे आम्ही तक्रार मागे येतो, टेम्पो सोडवण्यासाठी आम्हाला दोन लाख ऐंशी हजार रुपये द्या आणि ते आम्ही त्यांच्या अकाउंटवरती टाकले, परंतु तो टेम्पो सोडला नाही, मग आमचे पैसे आम्हाला परत द्या म्हणून द्या असं झालं. परंतु ते पैसे माघारी देणं लांबच, उलट सदर व्यक्तींना दमदाटी देणं, जीवे मारण्याच्या धमक्या देणं, पुन्हा तुमच्यावरच ते खोट्या केसेस करू असे धमकी देण्यात आली. त्याच्यामुळं या व्यक्तींनी सदर पोलीस स्टेशनला, टेंभुर्णी पोलीस स्टेशनला या श्रीकृष्ण गोशाळेच्या विरोधात, चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. बघा, महाराष्ट्रामध्ये ही अशी प्रकरणं गंभीर होत चाललेली आहेत. गोशाळेच्या नावाखाली लोकांना मारहाण करणे, पैसे वसूल करणे, हप्तेखोरी, म्हणजे जे जिथं जनावरं कापली जातात त्यांच्याकडून हप्ते वसूल केले जातात. म्हणजे अशा प्रकारे हे सगळे गोरखधंदे सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुरू आहेत. तर याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस आणि गृहमंत्री हे याला लगाम लावणार आहेत का हे बघणं देखील गरजेचं आहे. आणि अशा गोष्टी तात्काळ आणि वेळेत थांबल्या पाहिजे त्या. आणि जी गाय आहे, गायला कटिंग, गायला कापायला नेणं हे देखील गंभीर गुन्हा. आपल्या भारतीय संविधान कायद्यानुसार जे असं कोणी करत असेल तर त्याच्यावर देखील कारवाई केली पाहिजे, परंतु त्याचा गैरवापर देखील करणाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे, हे तितकंच खरं आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.